अभिनेत्री सनी लिओनी परत एकदा चर्चेत. पोलीस भरतीसाठी सनी लिओनीने भरला form, photo viral. Sunny Leone कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असलेली पाहायला मिळते. अशातच सनी लिओन परत एकदा चर्चेत आलेली आहे. एका राज्यामध्ये पोलीस भरती निघालेली आहे, त्यासाठी सनीने फॉर्म भरल्याचं समोर आलेलं आहे. यू पी पोलीस कॉन्स्टेबलसाठी साठ हजार दोनशे चव्वेचाळीस जागांची भरती निघालेली आहे. सतरा फेब्रुवारीला परीक्षा पार पडली. यामध्ये कनौज जिल्ह्यातील एक फॉर्म व्हायरल झाला. या फॉर्मवर कॅन्डिडेट म्हणून सनी लिओन हिचं नाव आहे. त्यासोबतच सनीचे दोन फोटोसुद्धा यावर असलेले पाहायला मिळत आहेत. आता सतरा फेब्रुवारी आणि अठरा फेब्रुवारी रोजी परीक्षा होणार आहे. सोशल मीडियावर सनीचा फॉर्म नेमका कोणी भरला याबाबत अधिकाऱ्यांनी कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मैनपुरीमध्ये एक मुन्नाभाई पकडला गेला आहे. दरम्यान बायोमेट्रिक चाचणी त्याच्या बोटांचे ठसे जुळत नसल्याने त्याची ओळख उघड झाली. पोलीस त्याची चौकशी करत आहेत. Bureau report, S B N Marathi.